तर मंडळी, आज आहे एकदम साधी सोपी हेल्दी आणि टेस्टी रेसिपी. त्याच्यासाठी मी इथं घेतलं आहे पालक. मुलं आजकाल कोणत्याच पालेभाज्या किंवा भाज्या खायला बघत नाहीत, तर असंच काहीतरी वेगळं वेगळं करून खायला घालायला लागतं. त्यातल्या त्यात पालक ही खूप पौष्टिक असते आणि आता हिवाळ्यात भरपूर पालेभाज्या भेटतात, तर त्या खाऊ घालायलाच हव्यात. तर मी खूप सारी इथं पालक घेतलेली आहे. आता ही पालक आपल्याला आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मी याच्यामध्ये भाजी बुडेल इतकं पाणी घालून साईडला ठेवणार आहे, कारण त्याच्यामध्ये जी माती वगैरे असते ती निघायला हवी म्हणून 10 मिनटं साईडला ठेवते. त्याच्यानंतर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 7-8 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत, 3 तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. ओवा आणि जिरं जे आहे आपल्याला ते मोठं मोठंच बारीक झालेलं हवं आहे, त्याच्यामुळे काय होतं फ्लेवर उतरतो, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्येच घालून घेतलेलं आहे. तर इथं मी मीडियम साईजचे 2 tomato घेतलेले आहेत. बॅक साईडचे अशा पद्धतीनं काढून घ्यायचं आणि मोठे मोठेच भाग करायचे 2. त्याच्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता, तोही आपण बारीक कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिरच्या थोड्याशा तिखट आहेत, त्यामुळे मी 2च वापरलेल्या आहेत. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 5-6 लसूण पाकळ्या घेतल्या होत्या. त्यानंतर मी इथे एक कढई ठेवली आहे, त्याच्या 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये tomato घालायचे आपल्याला आणि हे झाकून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. एक 2-2 मिनिटांनी हे आपण चेक करायचं. tomato चांगले शिजलेही पाहिजेत, चांगले म्हणजे थोडेफार शिजले पाहिजेत, एक 70% शिजलं पाहिजे आणि एक त्याला स्मोकी फ्लेवर यायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण हे करतोय. परत मी tomato पलटवून परत त्याला झाकून 1-2 मिनटं वाफ काढून घेते, त्याच्यामुळे टोमॅटोही सॉफ्ट होईल आणि एक छान असं ते भाजलंही जाईल. तर अशा पद्धतीने आलटवून पलटवून आपल्याला हे एक 3-4 मिनटं छान ह्याची बघा अशी स्किन निघायला पाहिजे इथपर्यंत हे भाजून घ्यायचं. पण अजून बाकीच्या टोमॅटोंची स्किन निघली नाही आहे, ते अजून सॉफ्ट तेवढे झाले नाही आहेत. tomato पलटवून घ्यायचे, त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण जो आपण बारीक चिरला होता तो घालायचा आणि हे झाकून परत 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायची, म्हणजे जेणेकरून आपला लसूण मिरचीही छान त्या तेलामध्ये तळले जातील. तर बघू शकता इथं लसूण मिरची छान तळलेली आहे आणि टोमॅटोही बऱ्यापैकी आता सॉफ्ट झालेले आहेत. तर आता आपण हे असंच थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. मी इकडे पालक स्वच्छ धुवून घेते. तर 1-2 पाण्याने पालक स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याचं पाणी नितळायला ठेवायचं. पाणी त्यातून जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघावं यासाठी. त्याच्यानंतर मोठं मोठं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे.
तर इथं तुम्ही बारीक चिरूनही पालक वापरू शकता, पण मी मिक्सरमध्ये बारीक करणार आहे, जेणेकरून लहान मुलं कसं ते भाजी बघितली की खायला बघत नाहीत. तर मी अशा पद्धतीने हे मिक्सरला लावून घेते. सगळ्या रेसिपी मी खाऊन झाल्यानंतर व्हॉइस ओव्हर करत असते. तर खरंच खूप टेस्टी झाली होती आणि माझ्या मुलगीला भाज्या आवडत नाहीत, पण तिनेही paratha खूप आवडीने खाल्ला होता. मी तिला सांगितलेलं ग्रीन फूड कलर घातलेला आहे त्याच्यामध्ये आणि तिने आवडीने खाल्ला. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता मी हे अशा पद्धतीने बारीक केले आहे, थोडं हलकं हलकं मोठंच ठेवलेलं आहे. हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर तुम्ही अशा पद्धतीने केलात ना टेस्ट खूप छान येते. तर इथे एक अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि जे आपण मिक्सरला वाटून ठेवलं होतं मिरची, आलं, लसूण, जिरं, ओवा आणि कोथिंबीर ते इथं मी ॲड केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी आधीच मीठ घातलं होतं, त्यामुळे इथं मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. चवीनुसार जितकं मीठ आवश्यक आहे तितकं घाला. त्याच्यानंतर मी इथं 4 चमचे बेसन वापरलेलं आहे आणि 1 चमचा तीळ. तर बेसनने छान खुसखुशीतपणा येतो आणि तिळाची टेस्ट खूप छान येते, त्यामुळे मी इथं वापरलेलं आहे. हे आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी आता गव्हाचं पीठ ॲड करणार आहे. तर गव्हाचं पीठ ॲड करताना थोडं थोडं करायचं, म्हणजे जितकं आवश्यक आहे याच्यामध्ये तितकं करायचं. आणि मी पालक जेव्हा बारीक केले तेव्हा फक्त एक पाऊण वाटीच पाणी घातलेलं होतं, खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग जास्त पीठ बसतं त्याच्यामध्ये. मग त्याच्यामुळे जर तुम्हाला क्वांटिटी जास्त करायचं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी वापरलं तर चालेल, किंवा मिक्सरमध्ये बारीक करताना कमी पाणी वापरा, नंतर थोडंसं ॲड केलं तरी चालू शकतं. पण मी आहे तेवढ्यामध्ये जितकं पीठ लागेल तितकं घालणार आहे आणि हे मळून घेणार आहे. तर मी आतापर्यंत 2.5 वाटी इथं पीठ घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मळून घेते. तर 2.5 वाटी पिठामध्ये छान मळून झालेलं आहे आणि खूप पातळ हे पीठ ठेवायचं नाही. तर हे 10 मिनटं मी आता साईडला ठेवते थोडं हलकं मुरायला. तोपर्यंत मी जे आपण tomato भाजून घेतले आहेत आणि मिरची लसूण ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर हे तुम्ही तुमच्याकडे मॅशर वगैरे असेल तर मोठं मोठं ह्याला मॅश करून घेऊ शकता, किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये ना पल्स मोडवरती आपल्याला ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं मी एक कांदा जो चिरून घेतला होता तो हाताने मोकळा केला आहे आणि त्याच्यानंतर हे मी मोठं मोठं जे tomato लसूण मिरची बारीक केली होती ती ह्याच्यामध्ये ॲड केली आहे. त्याच्यानंतर थोडंसं मीठ, अगदी थोडं मीठ इथं ॲड केले मी. 1 चमचा लिंबूचा रस ॲड करायचा.
हे व्यवस्थित मिक्स करायचं. तर पराठ्यासोबत ही चटणी आहे ना खूप टेस्टी लागते, खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अजून याच्यामध्ये आता घालायचं आहे अर्धा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा तेल घातलेला आहे आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे. मी जे मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घातलं आणि छोटा जो चमचा असतो त्याने मी अर्धा चमचा इथं आमचूर पावडर घातलेली आहे. यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालायची आणि हे मिक्स करून घ्यायचं. खूप म्हणजे आंबट, तिखट आणि मस्त अशी चटपटीत टेस्ट येते ह्याची. जर आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला इथे तुम्ही वापरू शकता आणि पराठ्यासोबत एकदम भन्नाट लागते ही चटणी. चला आता पीठ मुरलेलं आहे तर paratha करून घेऊयात. आपण चपाती लाटण्यासाठी जेवढा गोळा घेतो तेवढाच घ्यायचा आहे आणि याला लाटून घ्यायचं आहे. तर पराठे कधीही आपण असेच जर त्याला भाजलं ना तर छान असे फुलत नाहीत. त्यामुळे काय करायचं, त्याला आपण चार घडी घालू शकतो किंवा मुलांसाठी बनवत असाल तर आपण त्यांना अशा पद्धतीने वेगवेगळ्या शेपमध्ये बनवून देऊ शकतो. तरी मी इथं ट्रायंगल paratha बनवत आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड केलं ना paratha फुगतोही छान आणि दिसतो छान. त्यामुळे काय होतं, मुलं आवडीने खातात. तर मी इथं ट्रायंगल शेपचा paratha करून घेतलेला आहे. तवा गरम झाला आहे, paratha टाकलेला आहे. तर वरून पूर्ण कोरडा झाला की paratha पलटवायचा. तर बघू शकता paratha किती सुंदर फुलायला लागलेला आहे, मस्त टम्म फुगलेला आहे एकदम. आणि मग साईडने थोडंसं तेल सोडायचं आणि वरूनही तेल लावून घ्यायचं. तर मी नेहमी सांगत असते paratha भाजताना साईडने तेल सोडायचं, कारण साईड कशा थोड्याशा हलक्या जाड होतात, पराठे आपले चपातीपेक्षा थोडे जाड होतात, तर साईड छान भाजल्या पाहिजेत म्हणून साईडने आधी तेल सोडायचं आणि छान खरपूस असा paratha भाजून घ्यायचं. चपातीपेक्षा थोडं जास्त भाजायचं म्हणजे पराठे टेस्टला छान लागतात. तर बघू शकता मस्त असा आपला paratha तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर रेसिपी नाही आवडली असेल तर डिसलाईकही करू शकता, पण तुमची रिॲक्शन मला खूप मोटिवेट करते, त्याच्यामुळे नक्की प्लीज प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यानंतर मी परत एक अशीच चपाती लाटून घेतलेली आहे पिठाची. अशा पद्धतीने फोल्ड करून याला ट्रायंगल शेप द्यायचा आहे. तर तुम्ही याचा चौकोन शेप पण बनवू शकता किंवा आपण नेहमी चपाती लाटतो तशा पद्धतीने घडी घालून बनवू शकता. तर हे मुलांना टिफिनही देऊ शकता, कारण ना थंड झाल्यानंतर हे पराठे छान लागतात हे. त्यामुळे अशा पद्धतीने वेगवेगळ्या भाज्यांचे पराठे तुम्ही करून देऊ शकतात. तर इथं मी paratha छान लाटलेला आहे त्रिकोणी आणि भाजायला टाकलेला आहे. तर बघू शकता paratha छान फुगायला लागलेला आहे, बघू शकता किती छान टम्म फुगलेला आहे paratha.
मस्त टमटमीत फुगलेला आहे.
तर आपला दुसराही paratha मस्त असा खरपूस भाजून रेडी आहे.
तर मस्त असा खरपूस paratha भाजून घेतलेला आहे.
तर दोन्ही पराठे झालेले आहेत. मस्त टोमॅटोची चटणी आणि इथं मी मिरचीचं लोणचं घेतलेलं आहे. याच्यासोबत खूप भारी लागतं टेस्टला.